नमस्कार मित्रांनो, हा आहे तो मॉडेल भूगोलाचा जो माझ्या बहिणीने तयार केला होता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिची मुलाखत घेताना या ह्याच्याबद्दल ऐकलं होतं आणि यात सगळ्या आवरणा आवरणांची माहिती दिलेली आहे. म्हणजे हे आपण चित्र स्वरूपात आहे, त्यामुळं हे नक्की लक्षात राहतं. तर चला समजून घेऊया. पहिलं आधी येतं ते म्हणजे लिथोस्फिअर, म्हणजे शिलावरण, पृथ्वीचं शिलावरण.
लिथोस्फिअर.
त्यानंतर येतं हायड्रोस्फिअर म्हणजे जलावरण. पृथ्वीमध्ये सगळे जे काही पाण्याचा भाग आहे तो जलावरणात म्हणजे हायड्रोस्फिअरमध्ये इन्क्लूड कर केला जातो. त्यानंतर आहे बायोस्फिअर. बायोस्फिअर म्हणजे जीवावरण. पृथ्वीवर सूक्ष्मजीवांपासून सगळे जे प्राणी वगैरे आहेत ते सगळे हे जीवावरणात समाविष्ट असतात. त्यानंतर येतं ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअर म्हणजे पृथ्वीचं वातावरण. सगळं जे काही आकाश म्हणतो आपण ते सगळं ॲटमॉस्फिअरमध्ये येतं. त्याच्यात वायू वायूचे वेगवेगळे थर असतात. आपण बघितले सीतांबर वगैरे, बाह्यंबर. बाह्यंबर हा सगळ्यात बाहेरचा बाहेरचा पार्ट आहे त्या हवेचा.
हम्म.
मग हे सगळं ॲटमॉस्फिअरमध्ये येतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता नदी वगैरे हे सगळं, सोबतच मानव वस्ती म्हणजे हे घर आणि सगळे प्राणी, वनस्पती.
हो.
अजून शि शिलावरणामध्ये आपण हे डोंगर घेतले,
डोंगर, झाडे,
हां डोंगर, झाडे, त्यानंतर हे कॉटननी बनवलेले ढग, हे सगळं पण तिने दाखवलं यात.
<laughs> ढग.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर पार्ट टू बघायला विसरू नका, ज्यात ते अजून काय काय डिटेल या यामध्ये ॲड करणार आहे.
हो. हो, जर तुम्हाला पा पार्ट वन आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला पार्ट टू बघायचा असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. आणि ज्यां जे ज्यांना ज्यांना पार्ट टू लवकरात लवकर बघायचा आहे त्यांनी सुद्धा लाईक करा. सो बाय, आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.